विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात विधानसभेचं कामकाज आज संस्थगित करण्यात आलं. पुढचं अधिवेशन सोळा डिसेंबरपासून नागपुरात घेण्याची शिफारस राज्यपालांना केली जाईल अशी माहिती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कामकाज संस्थगित करताना दिली. त्यापूर्वी राज्यपालांच्या अभिभाषणाचा प्रस्ताव सभागृहात मांडण्यात आला. ऑक्टोबरमध्ये राज्यपालांनी मंजुरी दिलेले एकूण चौदा अध्यादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात सादर केले. यात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पदावधी संपलेल्या राज्यातील जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्या विषय समित्यांचे सभापती आणि पंचायत समित्यांचे सभापती आणि उपसभापती यांच्या निवडणुका नव्वद दिवसाच्या कालावधीसाठी तात्पुरत्या पुढे ढकलण्याच्या अध्यादेशाचा समावेश आहे. विधानसभा निवडणुकीमुळे पोलीस आणि प्रशासनावर अवाजवी ताण पडू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. अप्रत्यक्षपणे निवडलेल्या नगरपंचायतीच्या अध्यक्षांचा आणि उपाध्यक्षांचा पदावधी पाच वर्ष करण्याचा अध्यादेशही आज सभागृहात मांडण्यात आला. उद्योगपती रतन नवल टाटा, माजी मंत्री मधुकर पिचड यांच्यासह माजी विधानसभा सदस्यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव मंजूर करत सभागृहानं त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.